म्हणून तुम्हा मी सांगते हो खरोखर, माझं झालंय भलं म्हणून तुम्हा मी सांगते हो खरोखर. कुणा कुणाचं आयुष्य मढीला गेल्यावर बदलले? छान असं नाथांचं गीत मी तुमच्या समोर सादर करते. गाण्याच्या शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या तेव्हाच कळेल. माझं झालंय भलं म्हणून तुम्हा मी सांगते हो खरं खरं. माझं झालंय भलं म्हणून तुम्हा मी सांगते हो खरं खरं. माझं नशीब, माझं नशीब, माझं नशीब बदलून गेलं या मी मढीला गेल्यावर. माझं नशीब बदलून गेलं या मी मढीला गेल्यावर. माझं नशीब बदलून गेलं. माझं झालंय भलं म्हणून तुम्हा मी सांगते हो खरं खरं. माझं झालंय भलं म्हणून तुम्हा मी सांगते हो खरं खरं. माझं नशीब, माझं नशीब, माझं नशीब बदलून गेलं या मी मढीला गेल्यावर. माझं नशीब बदलून गेलं या मी मढीला गेल्यावर. नशीब बदलून गेलं या मी मढीला गेल्यावर. नशीब बदलून गेलं या मी मढीला गेल्यावर. लावून उदी भक्ती साधी मी मनोभावना केली. मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मढीला आले, ते पण आमच्या संतोष भाऊंमुळे आणि उमेश भाऊंमुळे. म्हणजे मी कधीच आली नव्हती आणि मी नाथांना संकल्प केला होता. म्हणजे तुम्ही इंस्टाग्रामला नक्की सर्च करा, महाराष्ट्रात गाजत असलेल्या माझ्या मंगलाष्टका तुम्ही ऐका, तुमच्या डोळ्यात नक्की पाणी येईल आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी अकरा गाण्यांचा संकल्प केला होता आणि मला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की मी येवलवाडीमध्ये कार्यक्रमाला येईल. एकदा जोरदार टाळ्या ग्रामस्थांसाठी. ओम लावून उदी भक्ती साधी मी मनोभावना केली, कानिफनाथांच्या नावानं खरी जिंदगी सुरू ही झाली. दुःख हे माझ्या आयुष्यातील त्यांनीच केलंय दूर, दुःख हे माझ्या आयुष्यातील त्यांनीच केलंय दूर. म्हणजे काय म्हणायचंय, कुणा कुणाच्या आयुष्यातील अंधार दूर झालाय? प्रत्येकाने आपल्या मोबाईलचे टॉर्च लावायचे. थांबा, सर्वांनी आपल्या मोबाईलचा टॉर्च लावायचा आहे. जो लावणार नाही त्याच्या मोबाईलमध्ये व्हायरस जायला. चला सर्वांचे. हा बघा, तुझ्याकडे मोबाईल नाही का? मी तुझे खूप फॅन झाले बाबा. सर्वांचे सर्वांचे हा हा सर्वांच्या आयुष्यातील अंधार दूर झालाय. काय छान वाटतंय. एकदा आवाज द्या. अलख निरंजन. आहा, माझ्या अंगावरती ना काटा आलाय आणि मला आज खूप आनंद झालाय. मी आकाश दादाच्या सोबत गायचा आनंद मिळतोय मला. एकदा जोरदार टाळ्या आकाश दादासाठी आणि संपूर्ण टीमसाठी. खूप गोड वाजवताय. माझ्या दोन्ही कलाकारांसाठी एकदा जोरदार टाळ्या. काय म्हणायचंय, टॉर्च मला वरती पाहिजे सर्वांचे. लावून होती भक्ती साधी मी मनोभावन केली, कानिफनाथांच्या नावानं खरी जिंदगी सुरू ही झाली. दुःख हे माझ्या आयुष्यातील त्यांनीच केलंय दूर, दुःख हे माझ्या आयुष्यातील त्यांनीच केलंय दूर. सर्वांचा आवाज पाहिजे. थांबा थांबा. माझं नशीब बदलून गेलं या. काय सुरात गाताय तुम्ही वा. तुम्हाला बोलायचंय, मी बोलणार माझं नशीब बदलून गेलं या, तुम्ही बोलायचंय मढीला गेल्यावर.
आणि नंतर म्हणायचंय येवलवाडीला आल्यावर.
हा, तशी सेवा पूर्ण होत नाही. माझं नशीब बदलून गेलं या. नाही, आता तुम्ही थांबा. मी जिथं उभी ना लिरिक स्टँड पासून इकडे ए ग्रुप, तू लक्ष ठेवा. हा, तुला शेवटपर्यंत आता काही सोडत नाही. उजव्या हाताला ए ग्रुप, डाव्या हाताला बी ग्रुप. कोणाचा आवाज येतो आता? इकडच्याने शांत बसायचंय. माझं नशीब बदलून गेलं या. बघा बर का आता, माझं नशीब बदलून गेलं या. अगं बाबू,
ही येवलवाडी इकडं.
आपण तुम्ही सांगितलं ना की दर्शन पूर्ण होत नाही म्हणून. आता सर्वांचा शंभर टक्के पाहिजे. माझं नशीब बदलून गेलं या. हा, माझं नशीब, माझं नशीब, माझं नशीब बदलून गेलं या. माझं नशीब बदलून गेलं या.
कानिफनाथांचं घेऊन नाव दिवस चांगला जातो, कृपेनं त्यांच्या आज आम्ही सदा सुखात राहतो. आहो मनोभावाने ठेवा श्रद्धा त्या कानिफनाथांवर, आहो मनोभावाने ठेवा श्रद्धा त्या कानिफनाथांवर. माझं नशीब बदलून गेलं या मी मढीला गेल्यावर, माझं नशीब बदलून गेलं या मी मढीला गेल्यावर. निंदकाचं शेजार कोणाला नसावं कानिफनाथा. आणि आकाश भाऊ, जेव्हा निंदकाचं शेजारी घर असताना आपण म्हणतो, पण जळाल्याशिवाय प्रगती होत नाही. म्हणून काय म्हणायचंय, निंदकाचं शेजार कोणाला नसावं कानिफनाथा, असं संतोष भक्त नाथा सांगतोय खरंच तुम्हाला आता. आणि मी आवर्जून बोलेल संतोष भाऊ या पुढे, उमेश भाऊ दोन मिनिटं या या समोर गातोय, पण जे आमच्या मागे आम्हाला मोठं करतात ना, तर या बडी हस्ती आहेत. यांनी नाथांची गाणी लिहिली, ती आम्ही तुमच्या समोर सादर करतोय. तर गुरु शिष्याला पुढे नेत असतो. एकदा जोरदार टाळ्या उमेश भाऊसाठी आणि संतोष भाऊसाठी. आम्ही खास तुमच्या सेवेसाठी घोटीवरून आलेत, हे हे दोघं पण घोटीवरून आलेत. आणि मी संगमनेर नाशिकला, संगमनेरचे पण नाशिकला असते. तुमच्या सर्वांच्या प्रेमाखातर मला आज सेवा सादर करता आले. म्हणून काय म्हणायचंय, निंदकाचं शेजार कोणाला नसावं कानिफनाथा, असं संतोष भाऊ भक्त नाथा सांगतोय तुम्हाला आता. बाबा राहू द्या छाया तुमची अशीच भक्त उमेश बर, बाबा राहू द्या छाया तुमची अशीच भक्त उमेश बर. सर्वांचे दोन्ही हात वरती, सर्वांचे सर्वांचे, आणि रिदम मध्ये टाळी होऊ द्या. माझं नशीब, माझं नशीब, माझं नशीब बदलून गेलं या मी मढीला गेल्यावर, माझं नशीब, माझं नशीब, माझं नशीब बदलून गेलं. माझं नशीब बदलून गेलं मी मढीला गेल्यावर. धन्यवाद.